बातमीकडे वळूयात. शिर्डीतल्या ग्रामसभेमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेचे ग्रामस्थांनी वाभाडे काढले. शिर्डीतील गुन्हेगारी वाढण्यास पोलीसच जबाबदार आहेत असं म्हणत शिर्डी ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. शिर्डी संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची हत्या करणाऱ्या नराधमांचा एन्काउंटर करा अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. महिनाभरात गुन्हेगारीचं उच्चाटन झालं नाही तर पोलीस स्टेशनची स्मशानभूमी करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. ग्रामसभेपूर्वी संतप्त शिर्डी ग्रामस्थांनी मशाल मोर्चा काढला होता.
गुन्हेगार लोकांना प्रचंड त्रास आहे. सगळे नियम कोणाला एक नंबर व्यवसाय करणार, पण दोन नंबरचे लोक गाव चालू राहिले. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे लोक भारी झाले. माझा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळे मान्यवर समोर आहेत, व्यासपीठावर आहेत, माझा कोणाला अनादर करायचं मला, पण गुन्हेगारांचे आका आपण होऊ नका. आपण गुन्हेगारांचे आका होऊ नका.
स्मशानभूमीमध्ये असलेलं जे जाळायचं बाकडं आहे लोखंडी, ती उपटून शिर्डी पोलीस स्टेशनच्या आवारात आणून मांडीन आणि तिला स्मशानभूमी म्हणून घोषित करेन. कारण हे लोक निष्पाप लोक मरणार आहे, यांना जाळायचं कुठं? तुमच्यामुळे जर गेले अंत्यविधी तिथंच करू, पोलीस स्टेशन समोर अंत्यविधी केला चालेल ना? कारण काय करू शकतो आता, आपल्या हातात काही राहिलं नाही. गुन्हेगार एवढे बेफाम झाले, तीन तीन चार चार कट्टे एका जणाकडे सापडता सापडतात. किती कट्टे असतील? हे मंदिर सुरक्षा पोलीस हुसकटून देऊ. काय करायचं यांचं? काय काम आहे लोकांचं? हे बुजगावणे कशाले? चार कोपऱ्याचे चार म्हसोबा. तुम्ही कुठं पा, चार नंबर गेटला बसवलेले ते म्हसोबा, तुम्ही तिकडून एक नंबर गेटला पहा ते म्हसोबा तिकडे बसवले. या इथं जा, या सोळा गुंठ्यात तिथं म्हसोबा. तिथं लोक ते कटरा घेऊन फिरतात, ते पोरं गंधावाले कटरा आहे त्यांच्या हातात. मी इतका घाबरतो ते दर्शन चालू मंदिरात कटर घेऊन. मी म्हणलं यायला आपलं दर्शन व्हायच्या कार्यक्रम करायचे, चालू चालू कटर मारते. आम्ही मारुती मंदिरात पीटी बसवायला गेलो, पाच व्हाईटनरवाले आत्ता ह्या परिस्थितीत पाच व्हाईटनरवाले मारुती मंदिरासमोर होते. अतिशय भीषण अशी परिस्थिती.
आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी prashant sharma सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. प्रशांत, ग्रामस्थांनी थेट पोलिसांकडे रोख ठेवलेला आहे आणि अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पोलिसांचं याबाबत काही म्हणणं आहे का? त्यांच्याकडून कुठली पत्रकार परिषद किंवा बैठक घेतली जाईल का संबंधित ग्रामस्थांची, ज्यामुळे त्यांचं म्हणणं सुद्धा याबाबतचं पुढे येईल?
रिद्धी, पोलिसांनी कालच्या ग्रामसभेत तसं कोणते आश्वासन दिलेलं नाहीये. सगळ्या मागण्या ज्या आहेत, जे म्हणणं आहे ग्रामस्थांचं ते ऐकून घेतलेलं आहे.
हम्म
केवळ पोलीस स्टेशन नाही तर राज्य उत्पादन शुल्क विभाग, साईबाबा संस्थान, त्याचबरोबरीने परिवहन विभागात सर्व अधिकाऱ्यांना ग्रामसभेला बोलवण्यात आलं होतं. बहुतांश अधिकारी हजर होते आणि त्यांच्याकडं सगळ्या ग्रामस्थांच्या ज्या नोंदी आहेत, जे आक्षेप आहेत ते सगळे नोंदवले गेले आहेत. अद्याप शिर्डी पोलिसांनी याबाबत कोणताही खुलासा केलेला नाहीये. ते पत्रकार परिषद घेतात का याबाबत त्यांनी सांगितलेलं नाहीये. मात्र शिर्डी पोलिसांनी एकीकडे कारवाई केलेली आहे, मात्र त्या कारवाई जी सुरू केलेली आहे त्यावरही शिर्डी ग्रामस्थांनी आक्षेप घेतलेला आहे, कारण की गोरगरिबावर कारवाई करू नका, जे मोठे आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई करा म्हणून एकीकडे शिर्डी पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह ग्रामस्थांनी उपस्थित केलेलं आहे. तसं बघितलं तर काल जी तीन साडेतीन तास ग्रामसभा झाली त्यात मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ होते आणि सर्व ग्रामस्थांना स्वतःच्या जीवाची भीती होती आणि सगळे जे आहे ते आपल्या जीवांची आता आकांताने पोलिसांकडे याचना करत होते की आमचा जीव वाचवा अथवा तुम्ही आता आमच्याकडून तरी हप्ते सुरू घ्या, अशा प्रकारचा आक्रोश जो आहे तो ग्रामसभेत नोंदवत गेला. आता खऱ्या अर्थाने राज्य शासनाचा जे विभाग आहे, सर्वच विभाग, ते किती शिर्डीच्या बाबतीत ऍक्शन मोड होत आहे हे पाहणं महत्वाचं ठरेल.
जी प्रशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पुढची बातमी, मुंबई गोवा राष्ट्रीय महा